पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव
सकळ सैन्य सरसावले, मारावया सिद्ध झाले. गदा परिगती कट भाले वर्ष लागले समकाळे.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरते दान पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती अशी ही तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या माध्यमातून पवित्र सोज्वळ जनाबाईच्या कुशीमध्ये असणार सद्गुरू मोतीराम महाराजांच्या कृपा आशीर्वाद असणार मारुतराव महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेलं असं झोला हे गाव. आणि त्या गावामध्ये आज भावार्थ रामायणांतर्गत लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आहे. आणि एवढ्या धावपळीमध्ये सुद्धा सगळी महाराज मंडळी आले, मुळहून महाराज आले, नवे नवे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणार आहेत. त्यांना वंदन करून गोईकडं आपण वळूया. मोतीराम महाराज इथं बसलेत आणि गायक आहेत ते महाराष्ट्रामध्ये सर्वश्रेष्ठ आहेत. गावा गावातले असले म्हणजे आपल्याला त्याला थोडं वाटतं, पण इतकं फिरतायत, कार्य करतायत भजनाच्या माध्यमातनं. त्यांनाही वंदन करून सगळं सैन्य सरसावलं बरं का. आता हनुमंतराला सोडायचं नाही म्हणजे नाही, पण हनुमंतराय काय करतात ऐकूया ना.
चौपासी धावती सैरा होत गंधर्वादरा अकळा वया वानरा करीती खरा पुरुषार्थ.
या वानराला कळावंच लागेल म्हणून गंधर्व पुढं झाले. पुढं झाल्याच्या नंतर याला जाऊ द्यायचं नाही. हा करीती खरा पुरुषार्थ, पुरुषार्थ दाखवू लागले बर का. काय काय दाखवतात ऐका.
गंधर्व मिळले चौदा सहस्र, एकला एक कपिंद्र क्रोधा चढला दुर्धर, करू संहारा दरीला.
वा वा. मोतीराम महाराज हे रामायणातले रत्न आहे बर का. रोज सेवा करणारी माणसं आहे ती. म्हणून मगाच उठत असताना महाराजांनी म्हटले खरंच रत्न आहेत गंगाखेडमध्ये, या भागामध्ये खूप रत्न आहेत. माधव बाबांचा आशीर्वाद आहे, माझ्या सद्गुरू मोतीराम महाराजांचा आशीर्वाद आहे नाही का. त्याच्यामुळं गावागावामध्ये एकशे पंचवीस तीस वर्षापासून रामायण आहे बर का. एकला एक कपिंद्र समोर आले, बघतो म्हणले यांची काय करतात साठी मामा ऐका.
रूपे वाढला दारुण, रोमे थरकती संपूर्ण भयानक दिसे चिन्ह कपिंद्र दान कवना.
भयानक एकंदरीत रूप धारण केलं आणि या गंधर्वांना अडफाटा आणतायत का? परमार्थात अडफाटा आणू नये. मगाच गुरुजीनं सांगितलं, इतर तुम्हाला वेगळं रान मोकळं आहे, काय तिकडे भांडणं करायची ते करा, पण परमार्थ महाधन आहे. इथं अरे वाकड्या पावलीनं जाऊ नका आणि वाकडं कुणी करू नका. आम्हाला त्याच वृत्त्या झाल्या. मग हनुमंतरायाने ठरवलं, एवढे आलेत ना, काय पुरुषार्थ केला आहे का?
एक मुष्टी घाते मारिले, एक दातांतळी रगडिले, उरले ते पुच्छी बांधिले मग आपटिले खडकेची.
सुंदर वाचतात मुरकुटे सर, बर का? उगा ऐकत राहावं वाटतंय. आ अशा जोड्या असल्या ना पुन्हा पुन्हा चांगली रंगत येते. हे काही सेवा करत नाहीत असं नाही, पण रत्न शोधले पाहिजेत नाही का? रत्न शोधल्याच्या नंतर एवढा आपण आटास करतो, आनंद येतो की नाही? मुरकुटे सरांनी वाचलं की आनंद येतो. म्हणून एक मुष्टी घाते बुकीनच काही मारले, काही जण एकंदरीत चेम दिले, पुच्छामध्ये बांधले आणि बांधून कुठं टाकले गुरुजी? ऐका
एकेची वेळे सत्वर मारिले चौदा सहस्र, केला राम नामे भुभुकार विजयी कपिंद्र स्वय झाला.
बघा, विजय प्राप्त केला हनुमंतरायाने. एकेची वेळे सत्वर, एकाच वेळेमध्ये एवढे चौदा हजार आले होते ना, त्यांना मारण्याचं काम केलं बर का. कुणा? एकट्या हनुमंतानं. म्हणून काय होत नाही, एकट्यानं सगळं होतंय. फक्त निगेटिव्ह राहू नका, पॉझिटिव्ह राहिलं की सगळं होतंय बर का.
काम होतंय.
हे महत्वाचा गुण हनुमंतरायाकडनं घ्यायचा. चौदा हजारांना मारलं, काय केलं आहे का?
ज्याचे मुखी राम स्मरण,
होय होय,
विघ्न त्याचे बंदी चरण, कळिकाळ स्वयाप नित्य नमन त्यासी करी.
किती महत्वाचं सांगितलं गावबा महाराजांनी. ज्याच्या मुखामध्ये सदोदित रामस्मरण आहे ना, विघ्न त्याचे वंदी चरण, विघ्न काय करू शकत नाही. फक्त रामनामामध्ये यावं लागतं, दररोज रामायण करावं लागतं बर का. शक्ती टू शक्ती नाही. हा, मग मात्र काळ त्याचा काय करतोय?
सलाम सलाम बोला.
हा, सलाम गुलाम तुकया घरे राबतो. काळ सुद्धा त्यांच्या, आमच्या मोतीराम महाराजांच्या हातात काळ होता. देव बाप्पा या गुरुवारी जायचंय, नका म्हणले हे हे गुरुवार चांगला नाही, पुढच्या गुरुवारी साडेतीन वाजता मुहूर्त आहे. हा, त्याच वेळेस गेले की नाही चाटे महाराज? त्या सद्गुरूचे आम्ही चेले आहात, आपण कमी नाहीत महाराष्ट्रातले. मुरकुटे सर वाचा.
ऐसा नामधारक वीर
होय,
विजयी झाला कपिंद्र नामे गर्जुनी सत्वर. औषधी भार पाहतसे.
कोण आहेत? नामधारक आहेत. ऐसा नामधारक वीर, आजही नामस्मरण जे घेतात ना, हा, एवढं एकंदरीत कार्य करतात, हनुमंतापेक्षा कमी नाहीत महाराज. हा, त्याच्यामुळं विजय प्राप्त झाला. विजय प्राप्त करायचा जीवनात तुम्हाला माणसं व्हायचंय ना, नामस्मरण करा. सोपा मार्ग सांगितलाय ऐका.
पर्वताचे शिखरा शिखर पाहता औषधी भारस सान्हवती गोचर.
हो
तेने कपिंद्र खवळला.
मोतीराम महाराज एवढ्यांना मारण्याचं काम केलं आणि मग पर्वतावर फिरू लागले हनुमंतराय. पण औषधी दिसना गेल्या तेने कपिंद्र खवळला, राग आला हनुमंतरायाला. मी ज्याच्यासाठी आलोय ते मला दिसत नाही. काय केलं ऐका.
चाळे मांडिले पर्वते दिसो दी औषधी ते तेने माझ्या पराक्रमाते सामर्थ्याचे पाहो पा.
माझ्या संग चाळा मांडलाय का? पर्वतालाच मी बघतो. हनुमंतरायाने ठरवलं बर का, सामर्थ्य याचे पाहू पा. बुद्धी ज्याची त्याची पाहिली पाहिजे, सामर्थ्य त्याचं पाहिलं पाहिजे. मला दिसत नाही, मी कोण आहे? राम भक्त आहे, राम भक्त. म्हणून हनुमंतराय काय करतात ऐका.
आणि खवळला मानसी तव औषधी देखिल्या पश्चिमेसी, धावोनी गेला त्या पासी.
वा वा.
तव पूर्वेसी देखिला.
कुठं पाहिल्या औषधी मला चाळा मांडतोय तोपर्यंत शिक्षा लावतो म्हटल्यास तव देखिल्या दक्षिणेशे पाहिल्यावर कान पाहिल्याबरोबर
उत्तर दक्षिण समस्त अवघा पर्वत लखलखीत, वानर विस्मित झाला तेथ काय करावे.
दक्षिणेकडं पाहिलं पूर्वेकडं दिसायच्या, पूर्वेकडं पाहिलं उत्तरेकडं दिसायच्या, उत्तरेकडं पाहिलं दक्षिणेकडं नाही का पश्चिमेकडं दिसायच्या. काय करावं हनुमंतरायाला वाटलं, आपल्याला जसं वाटलं ना हे करू का ते करू,
सांगा मी काय करू, भक्ती करू का
हा भक्ती करू का पोट भरो सा
सांगा मी काय करू.
इथं म्हणायचं नाही पण म्हणून गेला आम्ही, चला आता काय.
औषधी म्हणून धरू जाय,
होय
तव झाडोरा कैसा का होय. तो सांडोनी आणखी पाहे तव ते तेही होय. तैसे
मुरकुटे सर, हनुमंतरायासारखं आपलं झालंय.
हम्म
औषधी म्हणून धरू जाय, धरायला गेल्याच्या नंतर भेटायचे नाही. संसारात तसंच आहे, हे करायचं ते करायचं काहीच होत नाही बाबा. होय हा तव झाडोरा कैचा काय भेटना गेल्या महाराज. आणि भेटना गेल्याच्या नंतर काय काय उपाय केला पुढची जोडी सांगणार आहे. आमचा येण्याचा योग आला, दुरून दुरून हे सद्भक्त येतात बाबा, त्यांचीच कमाल आहे, त्यांचं खरं दर्शन घेतलं पाहिजे. इतक्या दुरून येतात म्हणजे हा भावच आहे ते. तुम्ही देऊन देऊन काय देणार आहे समजा, हा काहीच नाही. राम भक्ताची हेळसांड आहे महाराज खरं तर. हा हा ती पुढं कशाला सांगू, युट्यूबला टाकायचंय गुरुजी आता.
होय.
हा आपण पुंडलिका म्हणायची
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान.
सीता चंद्र भगवान.